नमस्कार, मी नीता, नीताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे राजम्याची भाजी. तर राजम्याची भाजी कुकरमध्ये कशी बनवायची ते आपण पाहूया. इकडे मी राजमा घेतलेला आहे, पाव किलो राजमा घेतलेला आहे. त्या राजमाच्या शेंगा मी सोलून घेते. तर अशा पद्धतीने सगळ्या राजमाच्या शेंगा मी सोलून घेते. ते हा सोलून झालेल्या शेंगा मी एका प्लेटमध्ये ठेवले आहे आणि इथं 3 कांदे घेतलेले आहेत, 5-7 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आहे. इकडे जे 3 कांदे घेतलेले आहेत त्याचे मला कांद्याचे मोठे मोठे चॉप करायचे आहेत, कारण मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवणार आहे. तर असे कांद्याचे मोठे मोठे चॉप करून मी घेते. राजमाची कुकरमध्ये भाजी खूप छान होते. अगदी कमी मसाल्यामध्ये ही कांद्याची पेस्ट वापरून आणि टोमॅटोची पेस्ट वापरून भाजी खूपच सुंदर होते. तुम्ही नक्की करून पहा. तर ही अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी भाजी आहे. तर हा कांदा आपला मोठा मोठा चॉप करून झालेला आहे. आता मिक्सरमध्ये मी याची पेस्ट बनवते. तर पेस्ट माझी तयार आहे. आता मी काय करते, हा जो एक टोमॅटो घेतलेला आहे त्याचेही मोठे मोठे काप बनवून घेते मी. तर हे काप मी केलेले आहेत. तर इकडे मी कुकर गरम करत ठेवलेला आहे. तर कुकर गरम करत ठेवलेला आहे आणि आता आपण काय करायचं आहे, कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी तेल घालायचं आहे. तर तेल मी अर्धी पळी घेतलेली आहे, जास्त तेल नाही घेतलेलं मी. तर इकडे आपल्याला काय करायचं आहे, तोपर्यंत टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर टोमॅटोची पेस्ट मी बनवून घेतली, तोपर्यंत इकडे तेल गरम झालेलं आहे आणि इकडे मी मोहरी आणि जिरं फोडणी दिलेली आहे. तर जिरे मोहरीला फोडणी दिल्यानंतर आपल्याला घालायची आहे जी आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पेस्ट मी तेलामध्ये चांगली परतून घेणार आहे. तर ही पेस्ट मी चांगली परतून घेते. गडबडीच्या वेळी अगदी पटकन होणारी ही भाजी कुकरमध्ये पटकन होते आणि मिळूनही चांगली येते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, तसंच 1-1.5 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. घरचा तिखट मसाला घालायचा आपल्याला, भाजी खूप टेस्टी होते. थोडीशी हळद आणि हा सगळा मसाला आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. एकसारखं परतून घ्यायचं. 1 मिनिटभर असंच आपल्याला चांगलं परतायचं आहे.
तर हा मसाला आपला परतून झाला की तेल सुटायला लागतं. मग त्याआधी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे टोमॅटोची प्युरी जी करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. परत आपल्याला एक मिनिटभर असाच टोमॅटो चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला शिजला की आपली ग्रेव्ही अशी तेल सोडायला लागेल. तर आपली ग्रेव्ही तेल सोडायला लागली की आपल्याला त्यामध्ये राजमा घालायचा आहे. तर एकसारखा मसाला भाजल्यानंतर आपली ग्रेव्ही तेल सोडेल. तर हे पहा, ग्रेव्ही तेल सोडायला लागलेली आहे आणि आपला मसाला तयार आहे. तर आता आपण ह्या स्टेजला काय करायचं आहे, आपल्याला जो राजमा सोलून घेतलेला आहे तो कुकरमध्ये घालायचा आणि तो ग्रेव्हीमध्ये चांगला परतून घ्यायचा. थोडा वेळ ग्रेव्हीमध्ये परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे एक अर्धा पाऊण ग्लास पाणी. तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आपण यात घातलेलं आहे आणि आपल्याला एकसारखी भाजी ढवळून घ्यायची आणि आपल्याला कुकरचं झाकण लावायचे. 2 ते 3 शिट्ट्या कुकरनुसार आपल्याला देऊन घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या माझ्या झालेल्या आहेत. कुकर थंडही झाला आहे. मी झाकण उघडते. आपला राजमा तयार आहे. तर हा पहा, आपला राजमा अतिशय सुंदर झालेला आहे, पूर्ण शिजलेला आहे आणि ग्रेव्ही ही अगदी व्यवस्थित झालेली आहे. अगदी पातळ नाही, अगदी घट्ट नाही, छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण यावर वरती कोथिंबीर बारीक चिरलेली घालूया आणि एकसारखं हलवून घेऊया. तर ही आपली भाजी तयार आहे. आता आपण सर्व करू. तर ही रेसिपी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही करूनही पहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.